Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya, पुढच्या वर्षी लवकर या, या जयघोषाने फलटण शहरातील सर्वच रस्ते आणि चौक दुमदुमून गेले. गेल्या दहा दिवसांपासून भाविकांच्या घरोघरी व सार्वजनिक मंडळांच्या मंडपात विराजमान असलेले गणपती बाप्पा यांना रविवारी मोठ्या उत्साहात संगीताच्या तालावर वाजणाऱ्या ढोल ताशांच्या गजरात व फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि पारंपरिक रांगोळ्यांनी सजलेल्या मार्गावरून विसर्जनासाठी रवाना झाले. सकाळपासूनच शहरात उत्साहाचे वातावरण पसरले होते. आज दिवसभर असंख्य मंडळांच्या श्री गणेशाचे विसर्जन मिरवणुका ढोल ताशाच्या व डीजेच्या गजरात दिवसा निघाल्या होत्या. मात्र शहरातील काही प्रमुख व पारंपरिक गणेश मंडळांनी नेहमीप्रमाणेच रात्रीच्या मिरवणुकीला प्राधान्य दिल्याचे दिसून आले. संध्याकाळची मिरवणुकीची जोरदार तयारी मंडळांची सुरू असतानाच अनेक मंडळांनी आकर्षक व देखण्या अशा मूर्ती व देखावे आपल्या मिरवणुकीमध्ये सामील केल्याचे आढळून आले होते. फलटण शहरातील काही प्रमुख मंडळांमध्ये सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ गजानन चौक, शुक्रवार पेठ तालीम गणेशोत्सव मंडळ शुक्रवार पेठ, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ जलमंदिर, श्रीमंत मारवाड गणेशोत्सव मंडळ, नेहरू गणेशोत्सव मंडळ, श्रीमंत दगडी चाळ गणेशोत्सव मंडळ, पवार गल्ली गणेशोत्सव मंडळ, उमाजी नाईक गणेशोत्सव मंडळ, छत्रपती गणेशोत्सव मंडळ शिवाजीनगर, झुंजार गणेशोत्सव मंडळ, विघ्नहर्ता गणेशोत्सव मंडळ, रविवार पेठ तालीम गणेशोत्सव मंडळ, चैतन्य गणेशोत्सव मंडळ, पाचबत्ती चौक मलठणचा राजा गणेशोत्सव मंडळ इत्यादी मंडळांनी आपल्या मिरवणुका या रात्रीच्या काढल्या होत्या. या मिरवणुकीमध्ये आकर्षक असे देखावे, चित्ररथ व आध्यात्मिक मूर्तीचे दर्शन घडवून आणले होते. प्रमुख सार्वजनिक मंडळांच्या मूर्ती सजवलेल्या रथांवर विराजमान होताच मिरवणुकीला प्रारंभ झाला. प्रत्येक मंडळाने आकर्षक सजावट, देखावे, रोषणाई व सांस्कृतिक उपक्रम सादर करून नागरिकांचे मन वेधून घेतले. काही मंडळांनी समाज प्रबोधनाचे संदेश देणारे देखावे उभारले होते. यामध्ये प्रामुख्याने आध्यात्मिक देखाव्यांकडेही मंडळांनी जास्तीचे लक्ष पुरवले होते. त्याचबरोबर पर्यावरणपूरक गणेशोत्सव, प्लास्टिक मुक्त भारत, महिला सक्षमीकरण, जलसंवर्धन असे संदेश नागरिकांना देण्यात आले. मिरवणुकीमध्ये प्राधान्याने हे लक्षात आले की पारंपरिक वाद्यांना या मिरवणुकीमध्ये दुय्यम पसंती मिळाली, तर सर्वच मंडळांनी आपल्या मिरवणुकीमध्ये डीजे लावणे पसंत केले होते. त्याचबरोबर महिला झांज पथकाने पारंपरिक पोशाख परिधान केलेल्या युवक युवतींच्या तालबद्ध वादनाने संपूर्ण शहर भारावून गेले. शहरातील प्रमुख रस्त्यावरून गर्दीचे लोंढेचे लोंढे वाहत असताना आढळून येत होते. अगदी लहान बालकांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत प्रत्येक जण या मिरवणुकीत उत्स्फूर्तपणे सहभागी झाला. अनेकांनी घरांच्या गॅलरीतून, टेरेसवरून किंवा रस्त्याच्या कडेला उभे राहून बाप्पाला निरोप दिला. लहान मुलांनी हातात त्रिशूळ, झेंडे आणि बाप्पाच्या प्रतिमा घेत वातावरण निर्माण आणखी भक्तिमय केले.
महिलांनी टाळ मृदुंगावर अभंग म्हणत सहभाग नोंदवला. गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस प्रशासनाने काटेकोरपणे फलटण उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी तसेच शहर पोलीस स्टेशनचे पोलीस प्रमुख हेमंत कुमार शहा, तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस प्रमुख सुनील महाडिक यांच्या नेतृत्वाखाली उत्तम व्यवस्था केली होती. विशेष म्हणजे पोलीस प्रशासनाने आवाहन केले होते की कोणत्याही मंडळांनी डीजे वाजवू नयेत अशी विनंती पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात आली होती व मर्यादेपेक्षा दहा डेसिबलने जास्त आवाज सोडल्यास गुन्हे दाखल करणार असेही पोलीस प्रशासनाने कळविले होते. मात्र नेमके कोणत्या मंडळांवर गुन्हे दाखल केले हे अद्याप तरी समजले नाही. प्रशासनाचे आदेश डावलून सर्वच मंडळांनी डीजे लावण्याला प्राधान्य दिल्याचे आढळून आले. मात्र डीजेच्या आवाजावर मर्यादा घालण्यात पोलीस प्रशासनाला काही प्रमाणात यश आले. मात्र काही मंडळांनी प्रशासनाचे हे आदेश धाब्यावर बसविल्याचे आढळून आले. मात्र मिरवणूक काळामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. फलटण नगर परिषद प्रशासन, नगरपालिका, अग्निशमन दल यांनी गणपती विसर्जन ठिकाणी क्रेन व इतर विसर्जनासाठी आवश्यक असणाऱ्या गोष्टींची पूर्तता केली होती. अगदी सकाळपासून सुरू झालेल्या मिरवणूक रात्री उशिरापर्यंत सुरू होत्या. अखेर गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या या गजरात श्री गणेशांच्या मूर्तींचे जल्लोषात विसर्जन झाले. बाप्पाच्या निरोपाने भक्तांच्या डोळ्यात अश्रू तरळले, पण पुढील वर्षीच्या आगमनाची आसही तितक्याच उत्कंठेने व्यक्त झाली.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.